नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? चला, आज आपण पहिली वेलांटी म्हणजेच ऱ्हस्व वेलांटी असणारे शब्द पाहूया. यालाच ई काराचे शब्द असेही म्हटलं जातं. मुलांनो, ई या स्वराचा उच्चार ऱ्हस्व म्हणजेच पटकन होतो. म्हणूनच ई हे स्वर जोडून तयार होणाऱ्या अक्षरांचा, शब्दांचा उच्चार लघु किंवा पटकन होतो. तसेच पहा, पहिली वेलांटी किंवा ऱ्हस्व वेलांटीसाठी हे चिन्ह वापरले जाते. आता पहा, क अधिक ई बरोबर की, म्हणजेच क आणि या ई साठी हे पहिली वेलांटीचं चिन्ह आणि त्यापासून तयार होणारं अक्षर की. येथे पहा, ई साठी आपण हे पहिली वेलांटीचे चिन्ह वापरले आहे. याप्रमाणेच आणखी अक्षरे पहा. ख अधिक ई बरोबर खी, ड अधिक ई बरोबर डी. मुलांनो, आता आपण सर्वच मुळाक्षरांना पहिली वेलांटी देऊन वाचन करूया. की, खी, गी, घी, ची, छी, जी, झी, टी, ठी, डी, ढी, नी, ती, थी, दी, धी, नी, पी, फी, बी, व्ही, मी, ई, री, ली, वी, शी, सी, शी, ही, ळी, क्षी, ज्ञी. आता आपण सर्वच मुळाक्षरांचे वाचन केले आहे. यानंतर शब्दवाचन करूया. चला तर प्रथम दोन अक्षरी शब्द, त्यानंतर तीन अक्षरी शब्द आणि नंतर चार अक्षरी शब्दांचे वाचन आपण करूया. दिवा, निळा, वीणा, रिक्षा, हिरा, दिशा, पिता, जीजा, शिक्षा, खिळा, विडा, अन्नी, शिरा, किडा, शिळा, इजा. चला यानंतर तीन अक्षरी शब्दांचे वाचन करूया. किरण, इनाम, गिरण, निशाण, चिमटा, जिराफ, टिळक, ठिपका, बहिरा, हिवाळा, अमित, विजय, मिसळ, दक्षिण, शिक्षक, तिखट, दिवस, शिवण, किसन, चिवडा, पिवळा, हिरवा, गिधाड, बिछाणा, दागिना, पहिला, विमान, महिना, तिसरा, कविता, कपिला, बिघाड, विचार, पितळ, पिसारा, चिखल, शिवाय, अनिल, मनीष, अजित. चला मुलांनो, यानंतर आपण चार अक्षरी शब्दांचे वाचन करूया. अधिकार, शनिवार, सदाशिव, रविवार, विनायक, चिवचिव, किलबिल, हिरवळ, शिवराम, हिराबाई, विणकर, बिरदेव, दिनकर. तर मुलांनो, आपण आता सर्व शब्दांचे वाचन केलेले आहे. या शब्दांचे वाचन पुन्हा पुन्हा करा, तुमचे वाचन अगदी स्पष्ट होईल. चला तर मग पुन्हा भेटूया, नवे काहीतरी शिकूया. धन्यवाद.